Ambernath मध्ये घंटागाडी कामगारांकडून कचऱ्याला आग लावली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. रेल्वे रुळालगत ही आग लावली जात असल्यानं रेल्वे सेवेला अनेकदा फटका बसला असून नागरिकांच्याही थेट घरात हा धूर घुसत असल्यानं नागरिक हैराण झालेत. Ambernath पश्चिमेच्या सर्कस ग्राउंडजवळ घंटागाडी कामगार कचरा आणून टाकतात आणि त्यातलं भंगार वेगळं करून तो डम्पिंगवर नेला जातो. या कचऱ्यात स्प्रिंगवाल्या गाद्या, सोफे, टायर अशा वस्तू आल्यास त्यातून धातू वेगळा करण्यासाठी रेल्वे रुळाच्या बाजूला नेऊन ते जाळलं जातं. त्यातून मोठा धूर निघून तो थेट रेल्वे लाईनवर जातो. त्यामुळं आजवर अनेकदा रेल्वे सेवेला फटका बसलाय. याशिवाय हाल्याचा पाडा, दत्तकुटीर या परिसरात लोकांच्या घरातही हा धूर शिरतो. त्यामुळं नागरिकही त्रासले आहेत. हे प्रकार थांबवण्यासाठी घंटागाडी कामगारांना समज द्यावी अशी मागणी नागरिकांमधून केली जातीये. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.